लक्षात घ्या, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? सगळ्यांनी सांगितलं, एकाने सांगायचा, एकाने. चला बघा, चौथीतला प्रश्न, भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर. ये राष्ट्रीय प्राणी.
भूमी श्यामसुंदर मालवणकर.
ओके. भारताच्या भारताचे जे सगळी चलन आहे, चलन सोपा प्रश्न आहे का? त्या चलनावर कोणाचं चित्र असतं? भारताचे आता पैसे असतात ना, पाच रुपये, दहा रुपये, नोटांवरती चित्र कोणाचं असतं?
तनया सुमंगल.
मंगल गाडी वगैरे वाटते जरा. चला, अष्टूर आलं का आपलं? आता तिने एक पडली एक, जेवढे पडतील तेवढे. चला, तिघा तिला तीन बघूया कोण पडतो, तिलाच संधी फक्त. चला, one two three start. One point. चला दुसरी, तोपर्यंत गाणं लावा इकडे. चला स्टार्ट, चालू करा.
पुढे नाही पाय टाकायचो, पुढे नाही पाय टाकायचो. विघ्नेश पुढे काय? विघ्नेश पाठी घे टेबलचा. टेबल मागे गेला. अरे टेबल पुढे काय? हात असेल तर मग पुढे कसं घेतो?
वन. या अजून एक संधी.
Stop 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 stop. झालं. चार चार आठ नऊ अकरा. सांगताय सांगताय, लक्षात घ्या. तुमच्याकडे फुगे असतात ना आता, जेव्हा लक्षात घ्या, आपापले फुगे वाचवायचे असतात, तुम्ही फोडून द्यायचे ना दुसऱ्या. लक्षात घ्या, जे तो पहिलो फुगो फुटतलो त्याचो एक गुण मायनस होतलो. लक्षात घ्या. बघा आता किती असतात ते चौदाच्या वरचे सगळे घेतलेले, त्यामुळे चौदातलं एक गेलो तर मायनस म्हणजे तेरा होतले. लक्षात घ्या. हा, पिन बिन लावायचं नाही आता, ते बांगड्यात पिन असले तर लावू नको, फक्त हातान फोडायचे हातान. लक्षात घ्या.
दुसऱ्याचो फुगो फोडूचो थोडक्यात.
दुसऱ्याचं फोडूचो, आपलं वाचवतो, लक्षात घ्या. हा, ते जो पहिलं फुटलो, दुसरं फुटलो, त्याचे एक एक गुण मायनस होत जाते. चला, वन टू थ्री स्टार्ट.
हलायचं ना आपल्या.
हा, नाही नाही, सर्कल करा, फिरा फिरा फिरा, सर्कल सर्कल मध्ये ना, सर्कलच्या बाहेर जायचं नाही. हा, जोरात. चला, या इकडे या. इकडे बाहेर. होय. सर्कलच्या बाहेर नाही, सर्कलच्या बाहेर नाही. Bye bye.
लावके कडक. गेली की नागिन निघाली.
स्टॉप. थांबा थांबा थांबा.
ओके. किती चार येते, दहा येते, एक आला तरी त्याच्यात टाकायचा. हं? ए- हं? थांबा, तुमका तीस सेकंद असेल. किती? तीस सेकंद, फक्त तीस सेकंद. हा, तीस सेकंद लावायचे बाबू. हा चला, तुम्ही जरा मुलांना ब- बाजू घ्या, बाजू घ्या. हा बरं, पाणी ठेव. हात मागे, हात मागे. बघूया एकदा ट्राय करा बघूया. छान, इकडे टायमिंग लावला. One two three start. तीस सेकंद, फक्त तीस सेकंद, तीस सेकंद, फक्त तीस सेकंद, तीस सेकंद. खाली पडलेले विचारात धरणार नाही. किती आले? पंधरा सेकंद, अजून पंधरा सेकंद बाकी आहे. Okay, stop stop. चार चार आठ नऊ. बघा इकडे नऊ, हा, नऊ थांब. नऊ इथे, नऊ ने तीन बारा आणि तीन पंधरा आणि तीन अठरा, एकोणीस, एकोणीस, हा एकोणीस, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, बेचाळीस. पैठणी पैठणीचा प्रवास जवळ किती आहे? बेचाळीस आणि इकडे पाच. ओके. तन्वी गावकर चोपन्न गुणांचा आघाडीवर आहे. चला या. चोपन्न चोपन्न आणि त्यामुळे तीन नंबरची मानाची पैठणी त्यांना प्रदान करण्यासाठी मी सन्मान्य रवी सावंत आपल्याला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांना पैठणी प्रदान करायची आहे. हो. अशीच आहे का? व्हिडिओ चालू आहे ना? नाही नाही, ओके, ओपन ओपन करा आणि बॉक्समध्ये घालून नंतर घेतील ते. आणि रवी सावंत, तुमचे मनपूर्वक तुमच्या शुभ हस्ते या ठिकाणी पैठणी प्रदान करायची आहे. जोरदार टाळ्या होऊ दे. ओके, हो बरोबर. शांती मालणकर छप्पन पॉईंट आहे, छप्पन पॉईंट. आणि सन्माननीय कांतागुरु आपल्याला विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते ही पैठणी प्रदान करायची आहे. गणेश कृपा कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळ कसवण गावकरवाडीच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. दोन नंबरची मानाची पैठणी या ठिकाणी पटकावते ती शांती मालणकर, छप्पन पॉईंट.
आणि सन्मान्य रमेशजी वालावलकर आपल्याला विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते एक नंबरची मानाची पैठणी या ठिकाणी साक्षी गुरव यांना प्रदान करायची आहे. जोरदार टाळ्या होऊ दे. हा समोर इकडे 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 बघा इकडे का हात धर, हात धर, असं वरती वर धरा. प्रथम क्रमांक मानाची पैठणी साक्षी गुरव सत्तावन्न पॉईंटने पटकावली जाते. धन्यवाद मान्यवरांचे आभार आणि विजेत्यांचं अभिनंदन. बघ दे बघ दे. अभय, तुमच्या समोर सगळे चिठी ठेवलेले आहेत. छत्तीस चिठी आहेत, मधून बघा बाबू. याच्यातलं एक कागद उचलायचो फक्त, एक, दोन नाही उचलायचे. हा बघूया लकी ड्रॉ पैठणी ही सुद्धा खरोखर मानाची पैठणी आहे आणि भाग्यवान विजेती कोण ठरते बघूया. एकच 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 कागद काढायचं. हा दे. अरे तुझं नाव काय? हॅलो, कितली निकली? कार्तिकी. कार्तिकी, हा कार्तिकी वारीक जाता की नाही पंढरपूर? चला इकडे बघा, दामिनी हर्षद राऊळ भाग्यवान विजेती. खरोखरच छत्तीस लोकांत नशीब काढणं म्हणजे फार मोठी यावरती. आणि हे चिठी तुम्हाला बघायची असेल तर बघू शकता. इथे आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते बबनजी गावकर या. बबन गावकर यांच्या शुभ हस्ते लकी ड्रॉ मानाची पैठणी दामिनी हर्षद राऊळ यांना मिळते. सन्मानित केलं जाते. फोटो घ्या. मिस्टर आले आहेत का तुमचे? नाही, क्रिकेट खेळायला गेले असतील.
या ठिकाणी एक नामांकित पखवाजवादक सन्माननीय श्री अमेय गावकर यांच्याजवळून हे बहुमूल्य असं पारितोषिक लाभलंय. मंडळाच्या वतीने आणि त्या विघ्नहर्त्याच्या आशीर्वादाने या पारितोषिकाचा स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. कोणे गावी आहे सांगा विठ्ठल, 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 कोणे गावी आहे सांगा विठ्ठल. कोणे गावी आहे सांगा विठ्ठल, जरी ठावा असेल तुझा मोल, जरी ठावा असेल तुझा कोणा तुम्हा कोणा.
भगव्याला या रंग चढव तू, शिवरायांची जाण राख तू, महाराष्ट्राचा मान राख तू. आ आ उठ मराठ्या पुन्हा घडव तू, भगव्याला या रंग चढव तू, शिवरायांची जाण राख तू, महाराष्ट्राचा मान राख तू. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी झाला शिवबाचा अवतार, झाला शिवबाचा अवतार. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी झाला शिवबाचा अवतार, झाला शिवबाचा अवतार. वीर शिवाने शूरवीराने गाजविली तलवार. उठ मराठ्या पुन्हा घडव तू, भगव्याला या रंग चढव तू, शिवरायांची जाण राख तू, महाराष्ट्राचा मान राख तू. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी झाला शिवबाचा अवतार, झाला शिवबाचा अवतार. वीर शिवाने शूर शिवाने.
काना सोडणारे वाट माझी सोडना, काना सोडणारे वाट माझी सोडना, काना सोडणारे वाट माझी सोडना. मला बाजार पदराला धरुनिया वाट माझी रोखली, पदराला धरुनिया वाट माझी रोखली. पदराला धरुनिया वाट माझी रोखली, गवळणी गेल्या साऱ्या मी जरा ऐकली, गवळणी गेल्या साऱ्या मी जरा ऐकली. गवळणी गेल्या साऱ्या मी जरा ऐकली. मला जायाचा, मला जायाचा मथुरे घाटला, कान्हा सोडणार वाट माझी.
अखेर आजच्या दिवसाची समाप्ती झाली असा आणि ही उद्याची दिवसाची तयारी चालू असा, म्हणजे माघी गणेश जयंती. ही आता पूजा बांधली जातली, बाजूक त्यासाठी रांगोळी काढली जातली. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओत.